नमस्कार. आपण ऐकत आहात ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा. मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारूये. मागा सकळ कर्माचा संन्यासू, तुम्हीची निरोपिला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू पोखितसा पुढती. ऐसे द्वर्ध हे बोलता आम्हा नेणतयांच्या चित्ता, आपुलिये चाडे श्री अनंता उमजू नोहे. ऐके एकसारा ते बोधिजे, तरी एकनिष्ठची बोलिजे, हे आणखी काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागी तुमते म्या राऊळसी विनविले होते, जे हा परमार्थु ध्वनिते न बोलावा. परी मागील असो देवा, आता प्रस्तुती उकलू देखावा, सांगे देही माझी बरवा मार्गू कवणू. जो परिणामींचा निर्वाळा अचंबितुये फळा, आणि अनुष्ठितां प्रांजळा सावयाची. जैसे निद्रेचे सुख न मोडे, आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तैसे सोहो कासन सांगडे सोहपे होय. येणे अर्जुनाचे निबोले देवो मनी रिझले, मग होईल एके म्हणितले संतोषोनिया. देखा कामधेनू ऐसी माये, सदैवा जया होये, तो चंद्रुही परिलाहे खेळावया. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया उपमन्यूची या आर्ता, काय क्षीराब्धी दुधभाता देईची ना. तैसा औदार्याचा कुरुठा, श्रीकृष्णू आपू जाहलिया सुबटा, का सर्व सुखांचा वसवठा तोची नोहावा. एथ चमत्कारू कायसा, गोसावी श्री लक्ष्मीकांता ऐसा, आता आपुलिया सवेसा मागावाकी. म्हणून अर्जुने म्हणितले, ते हासोनी येरे दिदले, तेची सांगेन बोलिले काय कृष्णे. तो म्हणे गा कुंती सुका कुंती सुता, हे संन्यास योगू विचारिता, मोक्ष करू तत्वता दोन्हीही होती. तरी जाणा नेणा सकळा, हा कर्मयोगू कीर प्रांजळा, जैसी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी. तैसे सारासार पाहिजे, तरी सोहपा हाची देखीजे, येणे संन्यास फळ लहिजे अनायासे. आता याची लागी सांगेन, तुझ संन्यासियाचे चिन्ह, मग सहजे हे अभिन्न जाणसी तू. तरी गोली याची सेन करी, न पवता चाडन धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. जो मने ऐसा जाहला, संगीतोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला अखंडित.
आता गृहादिक आघवे ते न काही नलगे त्यजावे जे घेते जाहले स्वभावे निसंगु म्हणोनी. देखे अग्नी विझोनी जाये मग जे राखोंडी केवळू होये तैते कापसू कापुसे गिमसुये जिया परी. तैसा असतेनि उपाधी नाकळीजे तो कर्मबंधी जयाचिये बुद्धी संकल्पू नाही. म्हणौनी कल्पना जे सांडे तैची गा संन्यासू घडे इये कारणे दोन्ही सांगडे संन्यास योगू. एरवी तरी पार्था जे मूर्ख होती सर्वथा तो सांख्ययोग संस्था जाणती केवी. सहजे ते अज्ञान म्हणौनी म्हणती हे भिन्न एरवी दीपाप्रती काही आनान प्रकाशु आहाती. पै सम्यक येणे अनुभवे जिही देखिले तत्व आघवे ते दोही तहे ऐक्य भावे मानिती गा. आणि सांख्यी जे पाविजे तेची योगी गमजे म्हणोनी ऐक्य दोहिते सहजे इयापरी. देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा तैसे ऐक्य योग संन्यासा वोळखे जो. तयासीची जगी पाहले आपण पे तेणेची देखिले जया सांख्य योग जाणवले भेदे विण. जो युक्तिपंथे पार्था चढे मोक्ष पर्वता तो महासुखाचा निमता वहिला पावे. येरा योग स्थिती जया सांडे तो वायांची गा हव्यासी पडे परिप्राप्ती कही न घडे संन्यासाची. जेणे भ्रांती पासून हिरतले गुरुवाक्ये मन धुतले मग आत्मस्वरूपी घातले हरवनिया. जैसे समुद्री लवण पडे तव वेगळे अल्प आवडे मग होय सिंधूची एवढे मिळे तेव्हा. तैसे संकल्पोनी काढिले जयाचे मनची चैतन्य जाहले तेणे एकदेशीय परिव्यापिले लोकत्रय. आता करता कर्म करावे हे खुंटले तया स्वभावे आणि करी जिरी आघवे तरी अकर्ता तो. जे पार्था तया देही मी ऐसा आठवू नाही तरी कर्तृत्व कैचे काही उरे सांगे. ऐसे तनुत्यागे विण अमृताचे गुण दिसती संपूर्ण योगयुक्ता. एरवी आणिकांची ये परी तोही एक शरीरी अशेषाही व्यापारी वर्ततू दिसे. तोही नेत्री पाहे श्रवणी ऐकतू आहे परी तेथीचा सर्वथा नोहे नवल देखे. स्पर्शासी तरी जाणे परिमुळू सेवी घ्राणे अवसरोचित बोलणे तयाही आथी. आहारा ते स्वीकारी त्यजावे ते परिहरी निद्रेची या अवसरी निदिजे सुखे. आपोलेनी इच्छावशे तोही गा चालतू दिसे पै सकळ कर्म ऐसे रहाटे कीर. हे सांगो काई एकेक देखे श्वासोच्छ्वासादिक आणि निमिषोन्निमिष आदी करुनी. पार्था तयाचे ठाई हे आघवेची आथी पाही परी तो करता नव्हे काही प्रतीती बळे.
जे भ्रांती जसे सुतला ते स्वप्न सुखे भूतला मग तो ज्ञानोदयी चेईला म्हणोनिया. आता अधिष्ठान संगती अशेषाही इंद्रिय वृत्ती आपुला लिलेआर्थी वर्तत आहाती. दीपाचे नि प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे देही कर्मजात तैसे योगयुक्ता. तो कर्मे करी सकळे परी कर्मबंधा नाकळे जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र.
दैखे बुद्धीची भाष नेणिजे मनाचा अंकुर नुदैजे ऐसा व्यापारू तो बोलिजे शारीरू गा. हेच मराठे परियेशी तरी बाळकाची चेष्टा जैसी योगिये कर्मे करीती तैशी केवळा तनू. मग पांचभौतिक संचले जेव्हा शरीर असे निदेले तेथ मनाची रहाटे ऐकले स्वप्नी जेवी. नवलैके धनुर्धरा कैसा वासनेचा संसारा देहा होऊ नेदी उजगरा परी सुखदुःखे भोगी. इंद्रियांच्या गावी नेणिजे ऐसा व्यापारू जो निपजे तो केवळू गा म्हणिजे मानसाचा. योगी तोही करीती परी कर्मे ते न बंधिजती जे सांडिली आहे संगती अहंभावाची. आता जहालिया भ्रमहत जैसे पिशाचाचे चित्त मग इंद्रियांचे चेष्टित विकळू दिसे. स्वरूप तरी देखे आळविले आईके शब्द बोले मुखे परिज्ञान नाही. हे असो काजेविण जे जे काही करण ते केवळ कर्म जाण इंद्रियांचे. मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते वोळख अर्जुनाते म्हणे हरी. ते बुद्धी धुळे करुनी कर्म करीती चित्त देऊनी परी नैष्कर्म्यापासूनी मुक्त दिसती. जे बुद्धीची ये ठावुनी देही तया अहंकाराची सेची नाही म्हणून कर्म करिता पाही चोखाळले. अगा करते न विण कर्म तेची न निष्कर्म हे जाणती सवर्म गुरुगम्य जे. आता शांतरसाचे भरिते सांडित आहे पात्राते जे बोलणे बोला परत बोलवले. एथ इंद्रियांचा पांगू जया फिटला आहे चांगू तयासीची अति लागू परिसावया. हा असो अतिप्रसंगू न संडीपा कथा लागू होईल श्लोक संगती भंगू म्हणोनिया. जे मना आकळती कुवाडे घागुसिता बुद्धी नातुडे ते दैवाचे सुरवाडे सांगवले तुझ. जे शब्दातीत स्वभावे ते बोलीची जरी फावे तरी आणिके काय करावे कथा सांगे. हा अति विशेष श्रोतयांचा जाणोनी दास निवृत्तीचा म्हणे संवादू दोघांचा परिसोनी परिसा. मग श्रीकृष्ण म्हणे पार्था ते आता प्राप्ताचे चिन्ह पुरते सांगेन तुझ निरुते चित्त देई. तरी आत्मयोगे आथिला जो कर्मफळाशी विटला तो घर रिघोनी वरिला शांती जगी. येरू कर्मबंधे किरीटी अभिलाषियाच्या गाठी कळासला खुंटी फळभोगाच्या.
जैसा फळाचिये हवे तैसे कर्म करी आघवे मग न किजेची येणे भावे उपेक्षी जो. तो जयाकडे वासू पाहे तेउती सुखाची सृष्टी होय तो म्हणे तेथ राहे महाबोधू. नवद्वारे देही तो असतुची परी नाही करितुची न करी काही फलत्यागी. जैसा का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू परितोची रची विस्तारू त्रिभुवनाचा. आणि करता ऐसे म्हणिपे तरी कवणे कर्मी न शिंपे जे हातू पाओ न लिंपे उदास वृत्तीचा. योग निद्रा तरी न मोडे अकर्तेपणा सळू न पडे परी महाभूतांचे दळवाडे उबारी भले. जगाच्या जीवी आहे परी कवणाचा कही नोहे जगची हे होय जाये तो शुद्धीही नेणे. पाप पुण्य अशेषे पासीची असतू न देखे आणि साक्षीही होऊ न ठके येरी गोठी कायसी. पै मूर्तीची नि मिळे तो मूर्तची होऊनी खेळे परी अमूर्तपण न मिळे दादुल्याचे. तो सृजी पाळी संहारी ऐसे बोलती जे चराचरी ते अज्ञान का अवधारी पंडू कुमरा. ते अज्ञान जे समूळ तुटे ते भ्रांतीचे मसरे फिटे मग अकर्तृत्व प्रगटे मज ईश्वराचे. येथ ईश्वरू एकू अकर्ता ऐसे मानले जरी चित्ता तरी तोची मी हे स्वभावता आदीची आहे. ऐसे नि विवेके उदो चित्ती तयासु भेदू कैचा त्रिग त्रिजगती देखे आपुलिया प्रतिती जगची मुक्त. जैसी पूर्व दिशेच्या राऊळी उदा येतासी सूर्य दिवाळी की येरीही दिशा तियेची काळी काळीमा नाही. बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मानिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयांचीच्या हृदयाते गिवसित आले तयांची समता दृष्टी बोले विशेषू काई. एका आपण पांची जैसे ते देखती विश्व तैसे हे बोलणे कायसे नवलू एथ. परी दैव जैसे कवतिके कहीची दैन्य न देखे का विवेकू हा न ओळखे भ्रांती ते जेवी. ना तरी अंधकाराची वाणी जैसा सूर्य न देखे स्वप्नी अमृत नायके कानी मृत्यू काळथा. हे असो संतापू कैसा चंद्रू न स्मरे जैसा भूती भेदू नेणती तैसा ज्ञानी ते. मग हा मशकू हा गजू की हा श्वपचू हा द्विजू पैल इतरू हा आत्मजू हे उरेल के. ना तरी हे धेनू हे श्वान एक गुरु एकहीन हे असो कैचे स्वप्न जागतया. एत भेदू तरी की देखावा जरी अहंभाव उरला होआवा तो आधीची नाही आघवा आता विषमू काही. म्हणून सर्वत्र सदा सम ते आपणची अद्वय ब्रह्म हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. जीही विषय संगुण संडिता इंद्रिया ते न दंडिता परिभोगिली निसंगता कामने विण.
जिही लोकाचीनि आधारे लौकिकेची व्यापारे परी सांडिले निधसुरे लौकिकू हे. जैसा लौकिकेची व्यापारे परी सांडिले निधुसरे लौकिक हे. जैसा जनामाजी खेचरू असतुची ना जना नोहे गोचरू तैसा शरीरी परी संचारू नोळखे तयाते. हे असो पवनाचेनि मेळे जैसे जळीची जळलोळे ते आणिके म्हणती वेगळे कल्लोळ हे. तैसे नामरूप तयाचे एरवी ब्रह्मची तो साचे मग साम्या आले जयाचे सर्वत्रागा. ऐसेनी समदृष्टी जो होये तया पुरुषा लक्षणही आहे. अर्जुना संक्षेप सांगेन पाहे अच्युत म्हणे. तरी मृग मृगज मृगजळाचेनि पुरे जैसे न लोटिजे का गिरविरे तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता हरी म्हणे पंडुसुधा तोची ब्रह्म. जया आपणपे सांडूनी काही इंद्रियाग्रामावरी येणेची नाही तो विषय न सेवी हे काई विषय विचित्र येथ. सहजे स्वसुखासेचेनी अपारे सुरवाडलेनी अंतरे रचिला म्हणौनी बाहिरे पाऊल न घाली. सांगे कुमुददळाचेनी ताटे जो जेविला चंद्रकिरणे चोखटे तो चकोरू काई काळुकटे चुंबितू असे. तैसे आत्मसुख उपाईले जयासी आपणपेची फावले तया विषयो सहजे सांडवले म्हणो काई. एरवी तरी कौतुके विचारुनी पाहे कानिके या विषयाचेनी सुखे जकवती कवण. जिही आपणपे नाही देखिले तेची इंद्रियार्थी रंजले जैसे रंकुका आळुंकुले तोषा ते सेवी. नातरी मग मृगे तृषा पीडिते संभ्रमे विसरोनी जळाते मग तोय बुद्धी बरबी बरडिते ठाकुनी येती. तैसे आपणपे नाही दिठे जया ते स्वसुखाचे सदा खराटे तयासीची विषय हे गोमटे आवडती. एरवी विषयी सुख आहे हे बोलणेची सारिके नोहे तरी विद्युत्स्फुरणे का न पाहे जगा माझी. सांगे वातवर्ष आतपु धरे ऐसे अभ्रच्छायाची जरी सरे तरी त्रिमाळिके धवधारे करावी का. म्हणून विषय सुख जे बोलिते ते नेणता का वाया जल्पिजे जैसे महुरका म्हणिजे विषय कंदाते. नातरी भौमा नाम मंगळू रोहिणी ते म्हणती जळू तैसा सुख प्रवादू बरळू विषायकू हा. हे असो आगवी बोली सांगपा सर्पफणीची सावली ते शीतल होईल केतुली मूषकासी. जैसा आमिष कवळू पांडवा मीनू सेवी तवची बरवा तैसा विषय संगू आगवा निभ्रांत जाणे. हे विरक्तांचिये दिठी जे न्याहाळीजे किरीटी ते पांडुरोगाचिये पुष्टी सारिखी दिसे.
म्हणौनी विषयभोगी जे सुख ते साध्यांतची जाण दुःख परी काय किजे मूर्ख न सेविता सरे. ते अंतर नेणती बापुडे म्हणौनी अगत्य सेवणे घडे सांगे पूय पंकीचे किडे काय चिळसी घेती. तया दुःखिया दुःखची जिव्हार ते विषय विषय कर्दमीचे दरदुर ते भोगजळीचे जळचर सांडिती केवी. आणि दुःखयोनी जिया आहाती तिया निरर्थका तरी नवती जरी विषयांवरी विरक्ती धरती जीव. नातरी गर्भवासादी संकट का जन्ममरणीचे कष्ट हे विसंव विसावे विण वाट वाहावी कवणे. जरी विषयी विषय सांडिजेल तरी महादोषी के वसिजेल आणि संसारू हा शब्द नवेल लटिका जगी. म्हणून अविद्याच्यात नथिले ते तिहीची साच डाविले तिही सुखबुद्धी घेतले विषय दुःख. या कारणे गा सुभटा हा विचारिता विषय वोखटा तू जणे कही या वाटा विसरोनी जाशी. पैया ते विरक्त पुरुष त्यजिती का जैसे विष निराशा तया दुःख दाविले नावडे. ज्ञानियांच्या हनठाई त्यांची मातुही कीर नाही देही देहभावे जिही स्ववश केले. जया ते बाह्याची भाष नेणीनेची निशेष अंतरी सुख एक आथी. परी ते वेगळेपण भोगिजे जैसे पक्षिये फळ चुंबिजे तैसे नव्हे तेथ विसरिजे भोगतेपणही. भोगी अवस्था एकी उठी ते अहंकाराचा अचळू लोटी मग सुखेसी घे आंटी गाढेपणे. तिये अलिंगन मेळी होय आपोआप कवळी तेथ जळ जैसे जळी वेगळे न दिसे. का आकाशी वायू हरपे तेथ दोन्ही हे भाष लेपे तोसे तैसे सुखाची उरे स्वरूपे सुरती जिये. ऐशी द्वैताची भाषा जाय मग म्हणो जरी एक होय तरी तेथ साक्षी कवणू आहे जाणते जे. म्हणून असो हे आगवे एथ न बोलणे काय बोलावे ते खुणाची पावले स्वभावे आत्मा राम. जे ऐसेनी सुखे मातले आपण पाची आपण गुंतले ते मी जाणे निखळ वोतले सामरस्याचे. ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर की महाबोधे विहार केले जैसे. विवेकाचे गाव की बर परब्रह्मीचे स्वभाव नातरी अहंकाराले अवयव ब्रह्मविद्येचे. ते सत्वाचे सात्विक की चैतन्याचे आंगिक हे बहु असो एकेक वानिसी काई. तू संतत्सवनी रतिसी तरी कथेची सेन करीसी की निराळी बोल देखिसी सनागर. परी तो रसतिशयो मुकुळी मग ग्रंथार्थ दीपू उजळी करी साधू हृदय उराजळी मंगळ उखा. ऐसा श्री गुरुचा अवलिया निवृत्तदासी पाजला मग तो म्हणे श्रीकृष्ण बोलिला तेची ऐका.
अर्जुना अनंत सुखाच्या डोही एकसरा तळूची घेतला जिही मग स्थिराहुनी देही तोची चाहले. अथवा आत्मप्रकाशे चोखे जो आपणपेची विश्व देखे तो देहेची परब्रह्म सुखे मानू येईल. जे साचो करे परम नाते अक्षर निस्सीम तिये गावीची निष्काम अधिकारिये. जे महर्षी वाढले विरक्ता भागा फिटले जे निसंशया पिकले निरंतर. जिही विषयापासून हिरतले चित्त आपुले आपण जितिले ते निश्चित जेथ सुतले चेती चिना. ते परब्रह्म निर्वाण जे आत्मविंदाचे कारण तेची ते पुरुष जाण पंडू कुमरा. ते ऐसे कैसे नि जहाले जे देहेची ब्रह्मत्व आले हे पुससी तरी भले संक्षेपे सांगो. तरी वैराग्येची ना आधारे जिही विषय दवडूनी बाहिरे शरीरे एकंदरे केले मन सहजे तीही संधी भेटी जेथ भ्रूपल्लवा पडे गाठी ते पाठमोरी दिठी पारखोनिया. सांडूनी दक्षिणा वाम प्राणापान सम चिंतेसी व्योम गती येमे करीती तेथ जैसे रथोद्यके सकळे घेऊनी गंगा समृद्धी मिळे मग एकेकू वेगळे निवडू नये. तैसे वासनांतराची विवंचना मग आपैसे पारुखे अर्जुना जे वेळी गगनी लयो मना पवने कीजे. जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूप पटू फाटे जैसे सरोवर आटे मग प्रतिभा नाही. तैसे मन एथ मुद्दल जाय मग अहंभावा दिकके आहे म्हणून शरीरेचे ब्रह्म होये अनुभवी तो. आम्ही मागाहन सांगितले जे देहीची ब्रह्मत्व पावले ते येणे मार्गे आले म्हणूनिया. आणि यमन नियमांचे डोंगर अभ्यासाचे सागर कर्मोनी हे पार पातले ते. तीही आपणपे करुनी निर्लेप प्रपंचाचे घेतले माप मग साचासेची रूप होऊनी ठेले. ऐसा योगयुक्तीचा उद्देशू जेथ बोलिला ऋषिकेशू तेथ अर्जुनु सुदंशु म्हणूनी चमत्कारला. ते देखिलिया कृष्णे जाणितले मग हासोनी पार्था ते म्हणितले काई पाचित्त उभाईले इये बोली तुझे. तव अर्जुन म्हणे देवो परचित्त लक्षणांचा रावो भला जाणितला जी भावो मानसू माझा. म्या जे काही विवरोनी पुसावे ते आधीची जाणितले देवे परी बोलिले तेची सांगावे विवळ करुनी. एरवी तरी अवधरा जो दाभिला तुम्ही अनुसारा तो पहुण्याहुनी पाय उतारा सोहपा जैसा. तैसा सांख्याहुनी प्रांजळा आम्हा सारिखिया अभोळा एथ आहासी परी काही कळा तो सहोयो वर.
म्हणोनी एक वेळ देवा तोची वेळ पडतावा घेवावा विस्तरेल घरी सांगावा साध्यंतुची. तव श्रीकृष्ण म्हणती हो का तुझ का तुझ हा मार्गू गमला निका तरी काय जाहले ऐकियो का सुखे बोलो. अर्जुना तू परिसती परिसोनी अनुष्ठिसी तरी आम्हासीची वाणी कायमी सांगावयाची. आधीची चित्त मायेचे वरी मिष जाहले पढित पढियंतायचे आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवणो जाणे. ते म्हणे कारुण्य सरशी वृष्टी की नवया स्नेहाची सृष्टी हे असो नेणीजे दृष्टी हरिनी वानू. जे अमृताची वोतली की प्रेमची पिऊनी मातली म्हणोनी अर्जुन मोहे गुंतली निगो येणे. हे बहु जे जे जल्पिजेल तेथे कथेसी फांकू होईल परी ते स्नेहरूपा न येल बोलवरी. म्हणोनी विसुरा काय येणे तो ईश्वरू कवळावा कवणे जो आपुले मान नेणे आपणची. तरी मागील ध्वनियांतू मज गमला सावियाची मोहितू जे बलात्कारो असे म्हणतू परिस बापा. अर्जुना येणे जेणे भेदे तुझे का चित्त बोधे तैसे तैसे विनोदे निरूपिजेल. तो काहीसया नामयोगू तयाचा कवण उपेगू अथवा अधिकार प्रसंगू कवणा येथ. ऐसे जे काही उक्त असे इये ठाई ते आघवेची पाही सांगेन आता. तू चित्त देऊनी अवधारी ऐसे म्हणोनी श्रीहरी बोलिजेल ते पुढारी कथा आहे. श्रीकृष्ण अर्जुनासी संगू न सांडोनी सांगेल योगू तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्ती दासू. इति श्री ज्ञानदेवरचितायां भावार्थदीपिकायां पंचमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः हरे नमः हरे नमः.